नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण करणार आहोत नैवेद्यासाठी जे वापरलं जातं केळीचं पान, तर ते फॅब्रिकचं आपण केळीचं पान बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे जे यासाठी साडीचा थोडासा पार्ट मी घेतलेला आहे आणि फोम शीट घेतलेली आहे. लेस ही रेड कलरची मी वापरणार आहे, त्याला अस्तर व्हाईट कलरचं मी लावणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अगोदर माझ्याकडे ही जे साडीचे जी छोटा तुकडा होता तर तो मी एकावर एक असे ठेवून त्याचे चार पार्ट मी वेगवेगळे करून घेतले आणि मग ते पार्ट एकमेकांना पहिले जॉईन करून घेतले या अशा पद्धतीने, आणि त्याच्यावरती परत अजून एक पार्ट मी ठेवून घेतलेला आहे साडीचाच. आणि अशा पद्धतीने आपण असा सगळे पार्ट आपण त्याच्यावरती ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता तुम्हाला मी ह्याची आणि त्याच्यावरती आपण ही जी साडीचा जो काठ राहिला होता पदर, तर त्या पदराचा जो काठ आहे तो मी तिथे त्या मापाने मी कट करून घेतलेला आहे. आता जो आपल्याला पानाचा जो साडीचा जो स्क्वेअर जो आपण तयार केलेला आहे तो 15 इंच उंची आणि 15 इंच रुंदी अशा पद्धतीने आपण केलेला आहे. तर त्या ह्याच्यावरती आपण आता जसं पानाचा आकार असतो तशा पद्धतीने आपण पानाचा आकार आपण ड्रॉ करून घेतलेला आहे आणि आता तो आपण कट करून घ्यायचा आहे या अशा पद्धतीने. तुम्हाला पाहिजे तेवढ्या साईजचं तुम्ही केळीचं पान तयार करू शकता. तुम्हाला छोटा हवा असेल तर तुम्ही छोटासुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता, पण नॉर्मल आपलं 15 बाय 15चं आपण कट करून घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यावरती मी त्या ज्या वेगळी साडी होती त्या वेगळ्या साडीचा खणाची साडी होती ती, तर खणाच्या साडीची ही बॉर्डर राहिली होती तर ती मी ही बॉर्डर याच्यासाठी वापरणार आहे, जेणेकरून ते आपल्या केळीचं पान खूप सुंदर दिसेल. तर बरोबर मापाचं मी तेवढा कट करून घेतलं आहे. आता ते वरच्या साईडने आणि खालच्या साईडने आपल्याला शिलाई मारून जॉईन करून घ्यायचं आहे. व्यवस्थित शिलाई मारायची आहे. एकदा वरचा पार्ट जॉईन झाल्यानंतर आपण जो खालचा जो आहे तो पार्ट व्यवस्थित दुमडून आपण तिथे शिलाई मारून घेणार आहोत. म्हणजे साडी वेगळी, त्याचा काठ वेगळा, पण ते दोन्हीसुद्धा एकमेकांना छानपैकी मॅचिंग होईल अशा पद्धतीने मी घेतलेलं आहे आणि ते जॉईन केलेलं आहे मी.
आणि अशा पद्धतीचं केळीचं पान आपण आता श्रावण महिना चालू होईल तेव्हा गणपती वगैरे येतील किंवा इतर असंही रोजच्या नैवेद्याचं ताट आपण जे हे करतो तर ताटाखाली आपण हे केळीचं पान जे ठेवतो तर ते त्यासाठी हे खूप उपयोगी पडेल आणि खूप छानसुद्धा दिसतं असं. आणि आपण हे डेली रोज रोज धुवूनसुद्धा वापरू शकतो. अशा पद्धतीचं हे केळीचं पान आपण फॅब्रिकचं तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी आता अस्तर अंदाजपंचे असं घेतलेलं आहे, बरोबर तेवढ्या मापाचं. तर असे दोन व्हाईट कलरचे अस्तर होते माझ्याकडे, छोटे छोटे तुकडे पडले होते, तर ते मी तुकडे घेतलेत आणि ते एकमेकांना जॉईन करून घेतलेले आहेत. आणि बघितलं आहे त्याच्यावरती परत ठेवून की बाबा ते बसतंय की नाही ते केळीचं पान व्यवस्थित त्याच्यावरती. तर थोडंसं कमी पडत होतं खालच्या साईडला, म्हणून मी काय केलं, अजून एक अस्तरचा थोडासा भाग मी कट करून घेतला आणि तो वरच्या दिशेने लावून घेतला. पण वरची साईडला जरा वर खाली होतं म्हणून मी सरळ एका रेषेमध्ये ते पहिले कट करून घेतलं आणि मग नंतर तो तशाच कलरचा व्हाईट कलरचं जे अस्तर असतं तर तो थोडासा अस्तर मी कट करून घेतला आणि त्याच्यावरती मी पुन्हा परत जॉईन मारून घेतलं, जेणेकरून आपल्या केळीचा पानाचा आकार बरोबर त्याच्यावरती बसेल अशा पद्धतीने. आता ही शिलाई मारून झालेली आहे, राहिलेला पार्ट मी कट करून घेतला आणि आता आपण पुन्हा परत त्याच्यावरती ठेवून बघायचं आहे की बरोबर बसत आहे का ते. तर आता व्यवस्थित ते बसत आहे. तर आपल्याला त्या अगोदर जी फोम शीट असते, फोम शीट आपण घेतली जेणेकरून ते खूप व्यवस्थित राहील ते त्यात केळीचा पान. अशा पद्धतीने आपण ते फोम शीट घेऊन त्या फोम शीटवरती आपण हे केळीचं पान ठेवणार आहोत, म्हणजे फॅब्रिकचं पान ठेवणार आहोत आणि तेवढ्या मापाचं बरोबर आपण कट करून घेणार आहोत व्यवस्थित. अगदी कट टू कट कट करायचं आहे, कुठेही ते एक्स्ट्रा दिसता कामा नये अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर आपण व्यवस्थित ते ठेवून एका ठिकाणी मग त्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. सगळ्या साईडने पिना लावून घ्यायच्या, वरच्या साईडने व्यवस्थित अगदी तिन्ही सगळ्या साईडने पिना लावून घेतल्यानंतर फोम शीटने काय होतं की तो जो साडीचा जो भाग आहे म्हणजे जो फॅब्रिक आहे ते हलत नाही, व्यवस्थित छान एका ठिकाणी असं फिक्स होऊन जातं. त्यासाठी फोम शीट वापरायची आणि त्याच्यामुळे फिनिशिंगसुद्धा छान येते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या साईडने पिना लावून घेतलेला आहे आणि आता बरोबर तेवढ्याच मापाचा मी फोम शीट कट करून घेणार आहे.
तर ही फोम शीट जी आपण नवीन साड्या वगैरे घेतो तेव्हा त्याच्यामध्ये बघा असते ही फोम शीट, तर मी तीच फोम शीट यूज केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे कटिंग करून झालेलं आहे. आता या फोम शीटवर आणि या फॅब्रिकवरती सगळी चारही साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. थोडं पाव पाव इंचावरती ठेवून आपण शिलाई मारून घेणार आहोत. आणि शिलाई मारून झाल्यावरती त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून घेणार आहोत. अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे की ते अस्तर जसं आपला हा पानाचा जो सरळ भाग आहे त्याच्यावरती आपल्याला अस्तरचा भाग ठेवायचा आहे आणि मग त्याच्यावरती शिलाई द्यायची आहे. आता शिलाई मारल्यामुळे आता तो फॉर्म शीटचा जो भाग आहे आणि जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित एकमेकांना जॉईंट झालेले आहेत. आणि आता त्याच्यावरती आपल्याला जॉईंट झाल्यानंतर आपण ह्या सगळ्या पहिले पिना काढून घेतलेल्या आहेत. कुठेही एक्स्ट्रा बघा फॅब्रिक बाहेर आलेला नाहीये किंवा फोम शीट बाहेर आलेलं, बरोबर मापामध्ये ते बसलेलं आहे. अशा पद्धतीने आपण केळीच्या पानाचा आकार देऊन ते कट करून घेतलेलं आहे. आता शिलाई मारून झालेली आहे. तर आता ही फोम शीट आहे, सॉरी ही जे अस्तरचा कपडा आहे तो बरोबर सरळ शीटवरती ठेवून घ्यायचा आहे आणि पिनेने तो सेट करून घ्यायचा आहे. मी अगोदरच अस्तर व्यवस्थित त्या मापाचं कट केलं नाहीये, कारण पहिले आपण त्या याच्यावरून शिलाई मारून घेणार आहोत आणि नंतर मग बाकीचा जो राहिलेला भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पहिले मी पिना लावून सगळा भाग मी व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे सगळीकडून. आणि आता त्याच्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे सगळ्या साईडने. शिलाई मारताना फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हे जे आहे ना हे पलटवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे थोडासा कुठल्या तरी एका साईडचा भाग आपल्याला शिलाईचा सोडून द्यायचा आहे, जेणेकरून ते पलटी करायला व्यवस्थित आपल्याला पलटी करता येईल. तर वरच्या साईडने मी शिलाई मारून घेतली आधी आणि जशी शिलाई मारतो तशा मारता मारता मग आपण त्या पिना सगळ्या काढून घ्यायच्या आहेत.
बरोबर व्यवस्थित साईडने कडेने बरोबर तिथे शिलाई आली पाहिजे. आणि जो खालचा भाग आहे पानाचा टोकाचा तिथपर्यंतच मी शिलाई मारली आहे. थोडासा पोर्शन मी ठेवला आहे आणि तिथे शिलाई न मारता मी बाकीचा पुढच्या भागातून आपण शिलाई मारून घेत आहोत. तर अशा पद्धतीने आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण तो जो अस्तरचा जो भाग राहिलेला आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे, थोडंसं अंतर ठेवून. तुम्ही बघू शकता. आता जिथे आपण शिलाई नाही दिली आहे तिथून आपल्याला तो पूर्ण फॅब्रिक पूर्ण आतमध्ये ढकलून मेन जे आहे ते बाहेर काढून घ्यायचं आहे. खूप ओढाताणी करायची नाहीये, व्यवस्थित सावकाश पद्धतीने ते बाहेर काढायचं आहे, जेणेकरून आपली जी शिलाई आपण जी मारलेली आहे ती दिसून येत नाही, म्हणजे ती झाकली जाते पूर्णपणे. अगदी सावकाशीने ते सगळं बाहेर काढायचे आहे त्याच्यातून. आणि जे केळीच्या पानाचे जी टोकं आहेत ती व्यवस्थित एखाद्या टोकेरी वस्तूच्या साहाय्याने आपण ते बाहेर काढून घेणार आहोत, जेणेकरून ते केळीचा पानाचा शेप प्रॉपर दिसून येईल. आता जे खालचा जो पार्ट राहिलेला आहे जिथे आपण शिलाई नाही दिली आहे तर तिथून आपण ते दोन्ही साईडला आतमध्ये ढकलून देऊन त्याच्यावरती शिलाई मारणार आहोत. जेवढं पाव पाव इंच आपण आतमध्ये जे ढकललं आहे तेवढ्याच मापाची आपण शिलाई देणार आहोत, जेणेकरून ते जो शिलाईचा भाग राहिला होता तो आपण शिवून टाकणार आहोत, शिलाई मारून शिवून टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपलं अस्तर त्याला जॉईन करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅक साईडला फ्रंट साईडला कुठेही आपली शिलाई दिसून येत नाहीये. आणि आता त्याच्यावरती आता छान फिनिशिंग येण्यासाठी मी ही रेड कलरची लेस वापरलेली आहे. तर ही रेड कलरची लेस ही सगळ्या साईडने फिरवून घ्यायची, जेणेकरून आपल्या केळीचं पान आहे ना खूप छान दिसतं. आणि त्याच्यावरती मग आपण ताट वगैरे ठेवून आपण आपले जे कोण आराध्य दैवत असतील त्यांच्यासाठी आपण हे खूप छान असा पीस तयार होतो केळीच्या पानाचा. आणि आता गुरुपौर्णिमा जवळच येत आहे, त्याच्यामुळे ही तुम्ही जर असं घरच्या घरी जर बनवलं आणि आपण नैवेद्य जर त्याच्यावरती ठेवला तर खूप छान असं दिसतं ते ताट आणि आकर्षक वाटतं अशा पानावरती ठेवल्यावरती.
व्यवस्थित सगळीकडून ती लेस जॉईन करून घ्यायची आहे. पहिले बाहेरच्या साईडने सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग नंतर आतल्या साईडने पुन्हा परत डबल शिलाई करून तो लेसचा जो भाग आहे तो आपण फिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला ही जे केळीच्या पानाची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा असं केळीचेपान तयार करा घरच्या घरी. बाहेर विकत घ्यायला गेलं तर ते खूप महाग पडतं, पण आपलं घरच्या घरी जर ज्यांना शिलाई येत असेल त्यांनी नक्की ही केळीचं पान तयार करून बघा आणि आपल्या देवाऱ्याची म्हणजे देवघराची शान वाढवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं फिनिशिंगने तयार झालेलं आहे आपलं हे केळीचं पान. धन्यवाद.